समतानगर भागातील नागरिकांचे नगरपालिकेकडे निवेदन. कोपरगाव शहरातील समतानगर भागातील नागरिकांनी रस्ते व गटारींच्या कामाच्या मागणीसाठी आज मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप यांना निवेदन दिले. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून या भागात रस्ते व गटारींचे कामं प्रलंबित असून अनेकदा निवेदने दिली तरी काम न झाल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. यावेळी मनसे शहराध्यक्ष सतीश काकडे व हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक बापू काकडे उपस्थित होते. त्यांनी नागरिकांच्या मागण्यांना पाठिंबा देत नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारला.
गरज नाही त्या ठिकाणी.
तिथं मान्यता पण मिळाली, ठेकेदाराला पैसे पण मिळाले, काम पण झाले.
आता आहे ना, ही टेंडर मध्ये होऊन जाईल, हे घेतलेलं टेंडर मध्ये त्याची प्रशासकीय मान्यता आलेली आहे.
चालतंय.
विशेष तो आहे ना, टेंडर मागं पण घेतला होता, पण त्याला 6 महिने झाले आता होतच नाही होतं.
कलेक्टर ऑफिस पण प्रशासकीय मान्यता तर आम्हाला यावी लागेल ना.
मग मागची राहिली, यालाच काय ते अडचणच ती आहे ना. आता आमच्या मागची गटार ते झाले, त्या लोक पण आले नाही, त्यांच्या निवेदन काय दिलं नाही. आणि
नाही, नाही, नाही.
100% चुकीचं आहे.
सगळं.
साहेब, हे कागद.
हे कागदावर
बरं, ठीक आहे ना मामू. हो, मी काय म्हणतो, ठीक आहे, कागदावर दिलं ना, दाखव समतानगरचं काढलं तुम्ही बिल. समतानगरचं बिल काढलं ना, दाखव समतानगरचं तर निवेदन काय पण specific
नाही काढत आपण असं स्पेसिफिक. आपण जी गल्ली झाली नाही ना, ती चेक करून घेऊ.
अहो, दाखवा तुम्ही आम्हाला कुठं कुठं मागे आलं पाहिजे.
तसं जाईल तर त्याला फाईन करू.
कुठं सामान्य पाईपमध्ये बघतो करतो, त्याला 5-6 महिने लागून जातात.
आता 2 वर्षापासून चालू आहे ना.
12 वर्षापासून.
नाही, ना, मागपासून.
दोनदा.
आता एक निवेदन 23चं सापडलं म्हणून जोडलं आपण एक, बाकीचे निवेदन ते बाहेर
अहो, पहिले निवेदन आणले ना साहेब, ठीक आहे, ठीक आहे, एवढा निवेदनाचा तरी तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या.
शहरात आपला एक प्रश्न असा असेल की 12 वर्षापासून लढत येते लोक.
महिला किती बराचच
महिला येऊन गेल्या.
सांगतोय ना.
पावसाळ्यात काय हाल होते महिलांना विचारत आणू का महिला सगळे येते.
मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी नागरिकांना आश्वासन दिले की येत्या 1.5 महिन्यात रस्ते व गटारीचे काम सुरू करण्यात येईल. तथापि मनसे पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला की जर ठरलेल्या वेळेत काम सुरू झाले नाही तर ठोस आंदोलन उभारले जाईल.
समतानगर भागातील अनेक नागरिक नगरपालिका येथे आलेले होते अर्ज देण्यासाठी, कारण हा अर्ज हा पहिला नव्हता. 12 वर्षापासून ह्या कामासाठी पाठपुरावा चालू आहे, परंतु नगरपालिका कोणाच्या दबावाखाली काम करते हेच अद्याप आम्हाला कळलेलं नाही आहे. कारण जिथं नागरिक राहत नाही तिथं रस्ता आहे, त्या ठिकाणी गटरी केलेलं आहे, आणि जिथं नागरिक राहत्या तिथं रस्ता नाही, गटरी नाही, ते श्वासखड्डे आहेत, ते तुंबलेले आहेत, त्याच्यावर अनेक मच्छर आलेले, रोगराई पसरलेली, तरी नगरपालिकेचं तिथं लक्ष नाही. या अनुषंगाने आम्ही तिथं नगरपालिकेमध्ये अर्ज देण्यासाठी आज समतानगरच्या वतीने सर्व नागरिक आलेले होते. त्यानुसार आम्ही त्यांच्याकडे लवकरात लवकर रस्ता करावा, अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल असे आम्ही त्यांना सांगितलं असता मुख्याधिकारी साहेब यांनी आम्हाला 1.5 महिन्याचा कालावधी दिलेला आहे की 1.5 महिन्यामध्ये तुमचे रस्ता आणि गटरी करून देतो. जर मी नागरिकांच्या वतीने मी सीओ साहेबांना आव्हान करतो की जर 1.5 महिन्यामध्ये रस्ता आणि गटरी जर झाल्या नाही तर तिथला जो महिला आहे हा संपूर्ण नगरपालिकेत आणून नगरपालिकेचं शुद्धीकरण करू आम्ही त्या न न महिलाच्या याने. याची सर्वस्वी जबाबदारी ही नगरपालिकेची राहील. याच विषयावर आम्ही बोलत असताना एक अतिशय मोठा धक्कादायक खुलासा इथं झालेला आहे की सीओ साहेब म्हणता की दर महिन्याला प्रत्येक वार्डामध्ये फवारणी होती आणि त्या फवारणीचं टेंडर 2 लाख रुपयाचं निघतं. म्हणजे आज 8 महिने झालेले आहे आणि 8 महिन्यामध्ये 8 वेळा फवारणी होणं गरजेचं होतं. आणि आम्ही त्यांना म्हटलं, ज्या ठिकाणी फवारणी झालेली आहे त्यांनी छातीठोकपणे सांगितलं का समतानगरमध्ये फवारणी झालेली. आम्ही त्यांना सांगितलं का तिथलं रेकॉर्ड आणा. अहो, त्यांच्याकडे कागद कागद कागद, ते पण समतानगरचं नाव नाही. खडकीच्या 4-5 जणांचे, मोनी राजनगरमध्ये 4-5 जणांचे, इकडच्या गल्लीमध्ये 2-4 जणांचे, या पद्धतीची फवारणी. हां, या पद्धतीच्या तुम्ही टेंडर काढता म्हणजे नगरपालिकेत चाललेलं हे आंधळा जळतो आणि कुत्रं पीठ खातं. हा प्रकार आम्ही चालून देणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. लवकरात लवकर फवारणी पण झालेली आहे. आम्ही त्यांच्याकडे मागितलेलं आहे का आम्हाला जे 16 लाख रुपयाचं तुम्ही आत्तापर्यंत बिलिंग केलेलं आहे त्याचा आम्हाला हिशोब पाहिजे का तुम्ही कोणत्या अनुषंगाने ते बिल काढलेलं आहे.
मधले नागरिक म्हणून बोलतो. आमच्या तिथे गटारी नाही, रस्ते नाही आणि खूप अडचण होती. शाळेची मुलं वगैरे पडतात, तर त्या ठिकाणी नळ्या टाकलेल्या असताना सुद्धा उचलून नेल्या आणि ज्या ठिकाणी लोक राहत नाहीत त्या ठिकाणी सुद्धा गटारी झाल्या. तर याचं काय कारण? आणि आम्ही राहत असून आमच्याकडं कोणी बघत नाही. आमचं आजपर्यंत 12 वर्षापासून आम्ही निवेदन देत आलेलो आहे आणि त्याचा अजून बी पाठपुरावा नाही झाला. त्यासाठी आज आम्ही इथं आलेलो होतो. तर 1.5 महिन्याचे आम्हाला त्यांनी कालावधी दिलेला आहे. तर त्या 1.5 महिन्यात नाही झालं तर आम्ही महिला उचलून याच नगरपालिकेत येऊन
टाकून देऊ.
टाकणार आहे.
त्याला सर्वस्व जबाबदार नगरपालिका.
याला सर्वस्वी जबाबदारी नगरपालिकेची असेल.
यावेळी मनसे शहराध्यक्ष सतीश काकडे, हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बापू काकडे, वाघ गोकुळ एकनाथ सर, पत्रकार हाफिज शेख, सुनील रामदास खवले, विलास कुसाळकर आदीसह समतानगर भागातील रहिवासी उपस्थित होते.